आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
सहा डिसेंबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी महामानवास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब, समितीचे अध्यक्ष सनी चंदनजी मसदे, अरुणाताई सोनजकर, आनंदजी आढाव, ॲडव्होकेट गौतम अहिरे, संतोष शिंदे, नितीन झालटे, सिद्धार्थ मगरे, राज जाधव, आनंद जोगदंड, नंटी महिरे, राकेश देवरे, अशोक गायकवाड, सचिन अहिरे, अतुल मोरे, मनोज वाघ, विजय पगारे, समाधान जगताप, सुशल उशिरे, मिलिंद आप्पा अहिरे, मुकेश खैरनार, दीपक अहिरे, कुणाल पिंपळे, कीर्तिताई बाविस्कर, किरण भदाणे, अण्णा मोरे, राजेश पटाईत, विष्णू शेजवळ, सोनू जगताप, हर्षल यशोद, सुमित शिंदे, अमोल सूर्यवंशी, अभिजित महिरे, आनंद बोराळे, अजय महिरे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती मालेगाव शहर दोन हजार पंचवीस ते सव्वीस समस्त पदाधिकारी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे. बाबासाहेब अमर रहे.